हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर इथं बघा मी ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे आणि त्याचं अस्तर आपण कसं जोडायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथं बघू शकता मी अस्तर आणि कापड कट करून घेतलेलं आहे. आता बघा अस्तरला या पद्धतीने हातात उचलायचं आणि ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो त्या साईडला एक ठेवायचा. त्याच्यानंतर जसं आपण अस्तर उचललेलं होतं तसं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या पद्धतीने संपूर्ण अस्तरला इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ही कटोरी ब्लाऊज आहे हा आपला, तर 34 साईजचा. तर त्यासाठी इथं बघा मी अस्तर आणि कापड या पद्धतीने जोडून घेतलेलं आहे. आता दुसरा पार्टसुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर इथं जो गम वगैरे भेटतो बघा ब्लाऊज इथं चिपकवण्यासाठी, तर त्याचासुद्धा याच पद्धतीने वापर करू शकता. तर मी या पद्धतीने शिलाई टाकते, त्याच्यानंतर ब्लाऊज स्टिच करत असते. आता इथं बघा क्रॉसपट्टी घेतलेली आहे. तर क्रॉसपट्टी बघा इथं मी खालचा जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो आणि अस्तरचा कापड आहे तो या पद्धतीने उचलायचा आहे. त्याच्यानंतर खालची बाजू आहे ती बघा या पद्धतीने पलटवून ठेवायची आहे. म्हणजे खालचा कापड होता तो, कारण तो उलट्या साईडने होता, तर आपल्याला सरळ बाजूकडून ठेवायचा आहे, कारण आपल्याला हे जी क्रॉसपट्टी आहे तर ती आतल्या साईडला फोल्ड करायची आहे त्यासाठी. आता दुसरा पार्टसुद्धा सेम आपण त्याच पद्धतीने खालच्या साईडला अर्धा इंचवरती शिलाई टाकून घेणार आहोत या पद्धतीने, म्हणजे दोघं पार्ट आपले इथं वेगळे होतील. आता बघा इथं खालच्या साईडला एक्स्ट्राचा जो कापड दिसतोय ब्लाऊज पीसचा, तर तो इथं मी कट करून घेतलेला आहे. आता वरती एक दाब टीप द्यायची आपल्याला फिनिशिंगसाठी, म्हणजे जेणेकरून तर अस्तर आहे ते आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होतं. आता वरून एक शिलाईन टाकायची, तर ही शिलाईन टाकताना संपूर्ण आपल्याला अस्तरला इथं शिलाईन टाकायची आहे. तर जसं मी इथं दाखवते आहे तुम्हाला सेम त्याच पद्धतीने. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर पुढचे पार्ट जोडताना बघा एका साईडचे होतात, बरेच जण असे आहेत नवीन शिकतात तर त्यांचे बरेच पुढचे पार्ट जे आहेत तर ते एका साईडचे होतात, जास्त करून म्हणजे बाही होते. तर तसं होऊ नये यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. आणि थोडाफार जरी तुम्हाला इथं आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघा आता दोघं पार्ट आपण या पद्धतीने शिलाई टाकून घेतलेली आहे आणि आता इथं साईड पार्ट घेणार आहोत. तर साईड पार्टला बघा अस्तर उचलून घ्यायचं आणि ब्लाऊज पीसचा कापड एक दुसऱ्या साईडला ठेवायचा. अस्तर जसं उचललं होतं तसं ठेवायचं आणि अस्तरचा एक पार्ट त्या साईडला ठेवायचा आहे. किती सोपी पद्धत आहे बघा. म्हणजे या असं पद्धतीने जर तुम्ही ठेवलं अस्तर तर तुमचे दोघं साईडचे पार्ट आहे ते वेगळे होतील, एका साईडचे होणार नाही. तर बघा साईड पार्टलासुद्धा आपण एकाला अस्तर आणि कापड आहे ते व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे. ते जोडतानासुद्धा लक्षात ठेवायचं, कापड आहे तो गोळा न होता आपल्याला अस्तर आहे त्याला व्यवस्थित शिलाई टाकायची आहे. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही इथं बघा जे टाचणपिना असतात तर त्याचा वापर करा, म्हणजे अस्तर आणि कापड तुमचं एकदम व्यवस्थित इथं जोडलं जाईल आणि फुगा वगैरे होणार नाही कापडाचे. तर हे लक्षात ठेवायचं आहे. तर आता इथं बघा आपण बाही इथं बाहीला शिलाई टाकणार आहोत. तर इथे दोघं साईडच्या बाह्या आहे बघा आणि काठ होते, तर बाही जी आहे ती शॉर्ट होती, त्यासाठी इथं बघा मग काठच इथं मी वापरलेले आहे. आता बघा बाहीसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं हे करायची आहे, जोडायची आहे. आता बघा वरचं कापड आणि अस्तरचं कापड होतं ते एका साईडला ठेवून घेतलं मी आणि खालचा कापड त्याच्यासमोर पलटवून ठेवलेला आहे. आता दुसऱ्या साईडची बाही होती ती अस्तरची या साईडला ठेवली. आता खालच्या साईडला बघा आपल्याला अर्धा इंचवरती शिलाई टाकायची आहे. आता इथे डिझाईनचे काठ होते, खालच्या साईडला प्लेन होतं, तर डिझाईन यावी काठची बाहीला, तर त्यासाठी इथं मी वरून थोडंसं इथं अस्तर ठेवलेलं आहे. आता बाहीलासुद्धा बघा जसं आपण क्रॉसपट्टीला केलं सेम त्याच पद्धतीने इथं अर्धा इंचावरती शिलाई टाकायची. खालचा जो कापड आहे तर तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी कट करून घेतलं. त्याच्यानंतर बघा वरून एक दापटीप द्यायची आहे, म्हणजे बाही घातल्यावरती तिला फिनिशिंग एकदम व्यवस्थित असं फिनिशिंग दिसतं. तर या पद्धतीने बघा आता वरून एक आपल्याला बघा इथं शिलाई टाकायची आहे आणि ती शिलाई आपल्याला संपूर्ण बाहीला इथं टाकून घ्यायची आहे, म्हणजे अस्तर आणि कापड आपलं व्यवस्थित इथं जोडलं जाईल. तर बघू शकता इथं मी बाहीला या पद्धतीने शिलाई टाकून घेतली. तर 3.5 इंचाची ही बाही होती, 1 इंच मी एक्स्ट्रा मार्जिन धरून इथं बाही कटिंग केली होती. हे बघा एका साईडची बाही आपण इथं रेडी करून घेतली. आता दुसऱ्या साईडची सुद्धा सेम आपल्याला त्याच पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे बघा. तर खालच्या साईडला अर्धा इंचवरती शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे अस्तर आणि कापड जोडायचं आहे. आता इथं बघा अर्धा इंचावरती खाली शिलाई टाकून घ्यायची या पद्धतीने. म्हणजे ब्लाऊज कटिंग करताना सुद्धा बघा बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या. आणि जेव्हा आपण अस्तर आणि कापड जोडतो तेव्हासुद्धा या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या लक्षात ठेवून आपण अस्तर आणि कापड जोडायचं आहे. त्याच्यानंतर बघा तिसरी स्टेप म्हणजे आपण ब्लाऊज जेव्हा शिवतो तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर या ब्लाऊज शिवण्यासाठी बघा किती महत्त्वाच्या गोष्टी असतात, तर त्या लक्षात ठेवून ब्लाऊज शिवायचा असतो. आता या ब्लाऊजचा तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकरच भेटून जाईल. त्याच्यानंतर बघा आता बाही आपण एक दोघं साईडच्या जॉईंट करून घेतल्या. आता चेक कसं करायचं बघा, तर खोल जो मुंड्याचा आकार होता तर तो पुढच्या भागाचा होता आणि आता तो दाखवला खालच्या साईडला तर तो पाठीमागचा मुंड्याचा आकार होता इथं. तर इथं बघा पाठीमागचा जो गळा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथं डिझाईनचा शिवायचा आहे. तर त्यासाठी सर्वात पहिले बघा 2 इंच इथे गळा रुंदी घेतलेली आहे मी. आता गळा बघा तुम्हाला पाठीमागचा जेवढा पाहिजे असेल तेवढा घ्यायचा. इथं मी 10.5 इंच गळा लांबी घेतलेली आहे. खालच्या साईडला गळा रुंदी 3 इंच घेतली आणि या पद्धतीने आपल्याला आता बॉक्स तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने, म्हणजे लहान मोठा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता इथं बघा या पद्धतीने बघा पंचकोनी गळा काढायचा आहे. तर तिरकस अशी मी स्केल ठेवलेली आहे या पद्धतीने आणि हे आपल्याला असं तिरकस जॉईन करून घ्यायचं आहे. तर जो एक्स्ट्राचा पार्ट घेतलेला आहे बघा मी अर्धा इंच बाहेर घेतलेला आहे आणि खालून वरती 2 इंचवरती हा आकार दिलेला आहे. तर तुम्ही लहान मोठा इथं घेऊ शकता. आता बघा वरचा जो आकार होता तसा त्याला फिरून घेतला आणि मधला जो आकार आहे तसा बघा या पद्धतीने घ्यायचा आहे. म्हणजे अर्धा इंचाची तेवढं मार्जिन तिथं ठेवायचं आहे, म्हणजे अंतर ठेवायचं आणि त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे गळ्याचा. आता बघा गळा व्यवस्थित कट न करता या पद्धतीने छापून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडला. आता इथे दिसतंय खडूचं थोडं थोडं, तर त्याच्यावरती मी मार्किंग करून घेते. आता या पद्धतीने बघा डार्क करून घेते, म्हणजे तुम्हाला सुद्धा दिसेल ते व्यवस्थित. तर बघू शकता इथं या पद्धतीने मी आखून घेतलेला आहे. म्हणजे कॅनव्हासचा वापर न करता सुद्धा आपण सिंपल असा गळा इथं शिवू शकतो. तर बघू शकता इथं मी साडीचा वेगळा कापड न घेता मी या पद्धतीने इथं घेतलेला आहे. तर शोल्डरचं माप इथं मी 5 इंच घेतलं, ब्लाऊजची पूर्ण उंची इथं 14.5 इंच आणि छातीची घडी इथं 10 इंच घेतलेली, म्हणजे हा चौथी साईजचा ब्लाऊज आहे त्यासाठी. आता बघा जे आपण ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तर तो सरळ बाजूकडून आपल्याला या पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण गळा जो काढलेला आहे अस्तरचा त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि व्यवस्थित इथं बघू शकता टाचांचा वापर करायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपला जो गळा आहे तर तो व्यवस्थित राहील, इकडे तिकडे हलणार नाही. त्यासाठी मी इथं टाचन पिनचा वापर करते. आता बघा गळा जसा इथं छापलेला आहे तसं सेम इथं आपल्याला शिवून घ्यायचा आहे, जे खडूने मार्किंग दिसते त्याच्याचवरती. आणि या पद्धतीने तुम्ही जर शिवला ना गळा तर बघा जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा राहतो आणि डायरेक्ट जर आपण कट करून जर घेतलं तर ते मार्जिन राहत नाही शिवायला, म्हणजे तेवढं, आणि आपण एक्स्ट्राचं मार्जिन सोडून परत कट करतो, मग तो गळा आहे तो छोटा होण्याऐवजी मोठा होऊन जातो. तर नवीन जर शिकत असाल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा, म्हणजे गळा आहे तो तुमचा तेवढाच राहील. आता खालच्या साईडला बघा मला कमरपट्टी नाही लावायची आहे, त्यासाठी मी अर्धा इंचवरती खाली शिलाई टाकून घेतलेली आहे. तर पहा इथं या पद्धतीने आता टाचन पिन आहे त्या काढून घ्यायची आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला इथं बघा टाचन पिना काढून घेतल्या. आता आपल्याला गळा आहे तो कट करायचा आहे. तर जेवढा इथं गळा आहे तेवढा बघा इथं थोडंसं चून पडत होती, त्यासाठी मी चेक करून घेतलं व्यवस्थित आहे की नाही ते. आता पाव इंचचं अंतर सोडून आपल्याला गळा आहे तो जिथं शिलाई मारलेली आहे तिथून सोडून आपल्याला कट करायचा आहे. तर पहा इथं मी पाव इंच किंवा अर्धा इंच, तुम्ही नवीन शिकत असाल तर अर्धा इंच घ्या. आता इथं बघा जिथं आपण डिझाईनचे टोक आलेले आहेत बघा, कोणे आहेत त्यांना पहिले व्यवस्थित इथं मार्किंग म्हणजे कट करून घ्यायचे आहे. म्हणजे जे आपण शिलाई मारलेली आहे ती आहे त्याच्या बाजूला करायचं आहे, शिलाई आपण मारलेली आहे तिने कट करायचं आहे. तर छोटे छोटे कट्स मारायचे आहे या पद्धतीने. आता ब्लाऊजला पलटवून घ्यायचं आहे. आता इथे बघा या पद्धतीने आपण व्यवस्थित करून घ्यायचा आहे. गळा जो आहे त्याचा शेप व्यवस्थित यावा, चुकायला नको तो, त्यासाठी. आता इथे बघा अस्तरवरती आपल्याला इथं व्यवस्थित अशी शिलाई टाकायची आहे.
त्याआधी बघा गळा आपण जो शेप दिलेला आहे तो व्यवस्थित इथं अस्तर आणि कापड आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं इथं. तर बघू शकता या पद्धतीने तुम्ही प्रेससुद्धा मारू शकता. तर बघा इथं मी पाव इंचापेक्षा कमी घ्यायचं, म्हणजे एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकायची आहे फिनिशिंगची. तर या पद्धतीने बघा आता गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित दिसावा यासाठी बघा एकदम व्यवस्थित कोपऱ्यावरती शिलाई टाकायची आहे. आणि या ब्लाऊजला तुम्ही बघा या पद्धतीने शिलाई जर टाकली तर तुम्हाला इथं लेस लावायची सुद्धा गरज नाही, एवढा छान हा ब्लाऊज दिसतो. तर बघू शकता इथं मी या पद्धतीने गळ्याला व्यवस्थित थोडं थोडं इथं आपल्याला पकडत इथं शिलाई टाकायची आहे. तर पहा मी या पद्धतीने शिलाई टाकून घेते. तर कस्टमरला खूप सुंदर असा ब्लाऊज हा आलेला होता म्हणजे फिटिंगमध्ये, आणि त्यांना डिझाईनसुद्धा खूप आवडलेली होती. तर त्यासाठी बघा इथं गळा बघा किती फिनिशिंगमध्ये दिसतोय. या ब्लाऊजला तुम्ही जरी अशी जर डिझाईन शिवली तर तुम्ही लेस जरी नाही लावली तरी ब्लाऊज एकदम सुंदर दिसतो. तर बघू शकता आता खालच्या साईडला सुद्धा आपल्याला फिनिशिंगची एक शिलाई टाकायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकायची, म्हणजे दिसायला सुद्धा ब्लाऊज आहे तो छान दिसतो म्हणजे घातल्यावरती. तर हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या. आता संपूर्ण अस्तरला आपल्याला व्यवस्थित असं पकडत बघा शिलाई टाकायची आहे. तर मी या पद्धतीने बघा संपूर्ण अस्तरला शिलाई टाकून घेतलेली आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा सेम आपल्याला त्याच पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. तर पहा आता या पद्धतीने, आणि तुम्ही इथं गमचा वापर जरी करत असाल तर चिपकून घ्यायचं आहे, ते सोपं जातं. पण त्याच्याऐवजी मला आता शिलाई टाकायचं आवडतं, त्यासाठी मी इथे या पद्धतीने संपूर्ण अस्तरला शिलाई टाकून घेत असते. आता इथं बघा संपूर्ण इथं ब्लाऊजला गळा जो आहे पाठीमागचा तर त्याला इथं शिलाई टाकून झालेला आहे, म्हणजे अस्तर आणि कापड आपलं जोडून झालेलं आहे. तर एक्स्ट्राचा जो कापड दिसतो तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जसं मी इथं दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा असं अस्तरचं कापड जेवढं आहे तेवढं आणि एक्स्ट्रा असेल ते कट करून घ्यायचं. आता इथं बघा पाठीमागचे टक्स टाकायचे आहे आपल्याला. तर पाठीमागचे टक्स बघा इथं सेंटर काढायचं आहे पाठीमागच्या भागाचं आणि 4.5 इंच तिथून मोजायचं आहे. वरतीसुद्धा मी इथं 4 इंच घेतलेले आहे बघू शकता, आणि दुसऱ्या साईडलासुद्धा सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. आता बघा या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पकडायचं आहे. खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आणि तिरकस असं आपल्याला बघा डबल टिप टाकून शिलाई टाकायची आहे. खालच्या साईडला शिलाई लोक करायची, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने टक्सची मार्किंग करून शिलाई टाकून घ्यायची आहे. तर पहा या पद्धतीने दोघं साईडचे टक्स टाकून झालेले आहे. आता बघा खाली आपण जरी कमरपट्टी नाही लावली तरीसुद्धा ब्लाऊज छान दिसतो. तर जे आपण टक्स मारलेले आहेत तर ते एकमेकांसमोर करायचे आणि अर्धा इंचावरती खाली शिलाई टाकायची, म्हणजे ब्लाऊज घातल्यावरती जे टक्स आहे तर ते दिसत नाही. तर इथं बघा आता जे पार्ट आपण शिवलेले आहे तर त्यांचेसुद्धा आपण अस्तर आहे ते कापड एक्स्ट्राचं आहे तर ते कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने सर्व पार्ट जे आहे ते मी कट करून घेते. तर या पद्धतीमध्ये बघा आपल्याला व्यवस्थित असं अस्तर आहे ते आणि ब्लाऊज पीस आपण जोडून घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तर तो इथं कट करून घ्यायचे आहे. तर सर्व पार्ट जेवढे उरलेले आहे तेवढे मी कट करून घेते. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.